नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुभाष मारवाडे, माध्यमिक शिक्षक गणित. आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी यामध्ये दिलेल्या संख्यांच्या दरम्यानच्या नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्यांच्या बेरजेच्या आज काही क्लुप्त्या आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतात, समसंख्यांची बेरजेचं सूत्र काय आहे किंवा क्लुप्ती कोणती आहे, विषम संख्यांच्या बेरजेची क्लुप्ती कोणती आहे, ते एका मिनिटाच्या आतमध्ये कसं सोडवायचं ते आपण बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण नवनवीन क्लुप्त्या. आता पहिलं जे आहे की पहिल्या पंचवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, to find the addition of first natural number. यासाठी आपल्याला एक क्लुप्ती दिलेली आहे की पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज करायचं आणि त्याची अर्धी करायची किंवा दोनने भागायचं, गुणीला काय करायची आहे, एकूण संख्या करायची आहे. चला तर या क्लुप्तीने आपण सोडून बघूया. आता याच्यामध्ये आपण का काय करू, पहिली संख्या कोणती आहे आपली ती लिहायची, अधिक शेवटची संख्या भागीला दोन आणि गुणीला एकूण संख्या. तर पहिली संख्या एक आहे आणि अधिक शेवटची संख्या कोणती आहे, पंचवीस आहे. तर एक अधिक पंचवीस भागीला दोन गुणीला एकूण संख्या. तर आता ह्या एकूण संख्या कशा काढायची आहे, तर पहिल्या पंचवीस संख्या म्हटल्यामुळे यामध्ये पंचवीस संख्याची येणार आहे. तर किती झालं, पंचवीस आणि एक सव्वीस, म्हणजे सव्वीस भागीला दोन गुणीला पंचवीस, आणि सव्वीस भागीला दोन म्हणजे किती झाले, तेरा. तर तेरा गुणीला पंचवीस बरोबर यांचा जो गुणाकार येतो तो किती येतो, तीनशे पंचवीस. म्हणजे पहिल्या पंचवीस संख्यांची जी नैसर्गिक संख्यांची जी बेरीज आहे ती तीनशे पंचवीस एवढी येते. आता दुसरी क्लुप्ती आपण बघूया, किंवा दुसरा सुद्धा इथं एक आपल्याला क्लुप्ती दिलेली आहे, छान क्लुप्ती आहे. ह्या सर्व क्लुप्ती आपण लिहून ठेवायची आहेत. तर इथं काय दिलेलं आहे, एन म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या गुणीला एन प्लस वन म्हणजे नैसर्गिक संख्येमध्ये एक मिळवायचं आहे आणि त्याला दोनने भागायचे आहे किंवा त्याचं अर्ध करायचे आहे. तर एकूण संख्या किती आहे, पंचवीस, आणि पंचवीस मध्ये एक मिळवलं तर सव्वीस, म्हणजे पंचवीस गुणीला सव्वीस भागीला दोन, पंचवीस अधिक पंचवीस मध्ये एक मिळवायचे म्हणजे सव्वीस होणार आहे. तर पंचवीस गुणीला सव्वीस भागीला दोन. आता सव्वीस भागीला दोन याला भाग जातो सव्वीसला दोनच्या, म्हणून तेरा गुणीला पुन्हा पंचवीस बरोबर तीनशे पंचवीस. तर ही छान क्लुप्ती आहे शेवटची. काय करायची यामध्ये, एकूण संख्या आणि एकूण संख्येमध्ये एक मिळून त्याला त्याची अर्धी करायची आहे. समजलं मुलांनो? चला तर आपण दुसरी क्लुप्ती बघूया.
आता याच्यामध्ये सांगितलेलं आहे की एकवीस ते साठ पर्यंत सर्व नैसर्गिक नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता याच्यापूर्वी आपण काय पाहिलेलं होतं की पहिल्या नैसर्गिक संख्या दिलेल्या होत्या. आता इथं थोडं वेगळं दिलेलं आहे, एकवीस ते साठ म्हणजे एक ते एकवीस ह्या सोडलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे कसं काढायचं तर त्यासाठी सुद्धा आपल्याला तीच जी क्लुप्ती आहे तीच वापरायची आहे. तर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला दोन गुणिला एकूण संख्या. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण काय काढून घेऊ, यामध्ये एकूण संख्या किती असतील त्या काढून घेऊ. तर एकूण संख्या किती बघा, यामध्ये साठ पर्यंत एकवीस ते साठ पर्यंतच्या संख्या काढायच्या आहेत नैसर्गिक संख्या. त्याच्यामुळे आपण साठ वजा एकवीस केलं आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचं आहे. तर साठ वजा एकवीस बरोबर एकोणचाळीस आणि एकोणचाळीस मध्ये एक मिळवलं म्हणजे एकूण चाळीस संख्या या दरम्यान आहेत. म्हणजे आपल्याला एकूण संख्यांची इथं माहिती झालेली आहे, ती आहेत किती, चाळीस. तर आता आपण ह्या क्लुप्तीचा वापर करून सोडवूया. तर नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर काय असते, चाळीस गुणिला आपण हा पण सूत्र पाहिला, चाळीस आहे संख्या तर चाळीस आणि त्यामध्ये एक मिळवायचं म्हणजे एक्केचाळीस भागीला दोन आणि चाळीस भागीला दोन म्हणजे आता किती होईल, वीस. तर वीस गुणिला एक्केचाळीस येईल आणि वीस गुणिला एक्केचाळीस बरोबर सोळाशे वीस. म्हणजे एकवीस ते साठच्या दरम्यान आपल्या किती आहे, सोळाशे वीस संख्या आहेत. यासाठी ही जी वरील क्लुप्ती लिहिली आहे ती सुद्धा आपल्याला वापरता येईल किंवा आता जी ही क्लुप्ती सांगितलेली आहे त्याचा सुद्धा आपल्याला वापर करता येईल. तर या क्लुप्तीने बघूया पहिली संख्या आणि शेवटची संख्या. तर पहिली संख्या कोणती आहे, एकवीस आहे आणि शेवटची संख्या कोणती आहे बघा इथं. तर पहिली संख्या एकवीस आणि शेवटची संख्या साठ भागीला दोन गुणिला चाळीस म्हणजे एकूण संख्या. एकूण संख्या किती काढलेल्या आपण, चाळीस काढलेल्या होत्या. तर याची बेरीज जर केली तर किती होईल ती, एक्क्याऐंशी भागीला दोन गुणिला चाळीस. आणि मग आता दोनचा चाळीसला भाग जातो, तो भाग तोडला तर किती येईल उत्तर, वीस. म्हणजे एक्क्याऐंशी गुणिला वीस आणि एक्क्याऐंशी गुणिला वीस बरोबर सोळाशे वीस. तर दोन्ही क्लुप्त्यांनी आपली उत्तर ही सारखीच येते, परंतु पहिली क्लुप्ती जी आहे ती अगदी सोपी आहे. काय करायचे आहे, एकूण संख्या गुणिला त्या संख्येमध्ये एक मिळवायचं आहे आणि त्याचं अर्ध करायचं आहे. म्हणजे संख्या चाळीस आलं तर चाळीस गुणिला एक्केचाळीस भागीला दोन. चला यानंतरच्या आपण समसंख्याबद्दलची क्लुप्ती बघूया. तर समसंख्यांची बेरीज काढायची आहे. पहिल्या समसंख्या किंवा यांच्या दरम्यानच्या समसंख्यांची बेरीज काढण्यासाठी सुद्धा आपल्याला एक सूत्र माहीत आहे, ते आहे N into N plus one. तर मुलांनो, एन म्हणजे काय, तर एन म्हणजे एकूण संख्या किंवा एकूण समसंख्या आणि एन प्लस वन म्हणजे एकूण समसंख्यामध्ये एक मिळवलं तर एन प्लस वन येणार आहे, आहे.
तर आता आपण एक उदाहरण पण घेऊया. एक ते तीस पर्यंतच्या समसंख्या, एक ते तीस पर्यंत किती समसंख्या असतील? अर्ध्या असतात, म्हणजे पंधरा समसंख्या असणार आहे. तर पंधरा गुणिला पंधरामध्ये एक मिळवलं तर सोळा येणार आहे. तर बघूया मग इथं N into N plus one. तर समसंख्या किती आहेत? पंधरा आहेत. आणि मग आता पंधरा आणि पंधरामध्ये एक मिळवलं तर सोळा होईल. तर पंधरा गुणिला सोळा आणि पंधरा गुणिला सोळा बरोबर किती येतात? दोनशे चाळीस. म्हणजे एक ते तीस पर्यंतच्या ज्या समसंख्यांची बेरीज आहे ती किती आहे? दोनशे चाळीस. पुन्हा मी तुम्हाला सांगतो सूत्र काय, N into N plus one. N म्हणजे एकूण संख्या आणि एन प्लस वन म्हणजे एकूण संख्येमध्ये एक मिळवायचं. म्हणजे पंचवीस संख्या असतील इथं, इथे किती संख्या आहेत? पंधरा संख्या आहेत एक ते तीस म्हणल्यामुळे, म्हणजे पंधरा गुणिला सोळा, फक्त एवढंच करायचं आहे आणि आपल्याला जो गुणाकार येईल तो लिहायचा आहे. आता आपण हाच वीस ते पंचावन्नच्या दरम्यान समसंख्यांची बेरीज असा सुद्धा प्रश्न येऊ शकते. What is the addition of all even number from twenty to fifty five. आता असं करण्यासाठी मग पुन्हा आपल्याला वीस ते पंचावन्नच्या दरम्यानच्या समसंख्या काढाव्या लागतील काढाव्या लागतील. त्यासाठी क्लुप्ती जी आहे ही एकच आहे सर्वांमध्ये. तर एकूण समसंख्या काढण्यासाठी आपल्याला मग ते करावं लागेल. तर आपण पहिले लिहून घेऊ ही क्लुप्ती. समसंख्या पहिली अधिक शेवटची समसंख्या भागीला दोन गुणिला एकूण समसंख्या. तर यासाठी आता आपल्याला एकूण समसंख्या आधी काढावं लागेल. एकूण समसंख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर यामध्ये किती आहे? पंचावन्न पर्यंत म्हणते, तर पंचावन्न ही विषम संख्या आहे, म्हणजे त्याच्या लगतची समसंख्या त्यापेक्षा लहान कोणती आहे? चौपन्न. तर चौपन्न वजा वीस भागीला दोन आणि अधिक एक करतो तर ते किती येतील? चौतीस. तर चौतीस बाय दोन अधिक एक बरोबर किती येईल मग? चौतीस भागीला दोन सतरा, सतरा अधिक एक बरोबर अठरा. तर एकूण ज्या समसंख्या आहेत ह्या अठरा आहेत आहेत. आणि पहिली संख्या कोणती आहे? वीस. शेवटची संख्या पंचावन्न. तर मग आता लिहूया आपण वीस अधिक पंचावन्न भागीला दोन गुणिला अठरा. तर अठराचा इथं दोनने भाग जातो, ते किती येईल? नऊ. आणि वीस आणि पंचावन्न यांची बेरीज करूया तर ती येईल चौऱ्याहत्तर भागीला दोन गुणिला अठरा. मग आता इथं चौऱ्याहत्तर आणि हे नऊ कसे लिहिलं तर अठरानी दोनना भागलं तर नऊ दुने अठरा बरोबर हा जो गुणाकार येणार आहे हा सहाशे सहासष्ट. म्हणजे वीस ते पंचावन्न पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती येणार आहे? सहाशे सहासष्ट. किंवा इथं आपल्याला अजून या पद्धतीने करता येईल. समसंख्या जर आपल्याला माहीत झाले एकूण, तर समसंख्यांचं काय आहे, एक सूत्र आहे, त्या सूत्राने सुद्धा आपल्याला करता येईल. चला आपण त्यानंतर बघूया.
क्लुप्ती आता विषम संख्येच्या बाबतीत आहे, अगदी सोपी आहे हे. तर एन स्क्वेअर म्हणजे जेवढ्या संख्या असतील त्यांचा वर्ग करायच्या. जर पाच विषम संख्या असतील पहिल्या तर पाचचा वर्ग म्हणजे पंचवीस, पहिल्या पाच विषम संख्यांची बेरीज पंचवीस येईल. दहा संख्या असतील पहिल्या विषम संख्या तर दहाचा वर्ग शंभर. तर अशा पद्धतीनं हा अगदी सोपा सूत्र आहे किंवा सोपी क्लुप्ती आहे, ते लक्षात आपल्याला ठेवायची आहे. आता एक ते वीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज आपण बघणार आहोत. यामध्ये एकूण विषम संख्या किती येणार आहे? एक ते वीस मध्ये दहा विषम संख्या येणार आहेत. आहेत इथं सम चुकीने लिहिले गेले, हे विषम संख्या पाहिजे. एकूण विषम संख्या ज्या असतील ह्या दहा असतील आणि मग दहा असतील तर मग दहाचा वर्ग म्हणजे शंभर, म्हणून दहाचा वर्ग बरोबर शंभर. तर अशा पद्धतीने विषम संख्यांची बेरीज येईल. आता दरम्यानच्या विषम संख्यांची बेरीज सुद्धा आपल्याला तो मागेचा जो क्लुप्ती आहे ती वापरून काढता येईल. तर वीस ते पंचावन्न दरम्यानच्या सर्व विषम संख्यांची बेरीज आपल्याला काढता येईल किंवा हा खालचा जो उदाहरण आहे तो सुद्धा घेता येईल. पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागीला दोन गुणिला एकूण विषम संख्या. तर ट्रिक्स आपण वापरूया. तर यामध्ये त्या पद्धतीचेच आपण ट्रिक्स लिहिलं, पण आता इथं जो उदाहरण आहे तो घेणार आहोत एकतीस ते ऐंशी. तर एकतीस पहिली संख्या विषम आहे, शेवटची कोणती आहे? एकोणऐंशी आहे. म्हणजे यामध्ये विषम संख्या आपल्याला बघायची, ही विषम संख्या ही समसंख्या दिली होती म्हणून आपल्याला शेवटची विषम संख्या असं म्हटलेलं आहे, शेवटची संख्या असं म्हटलेलं नाही, म्हणून ती आपण काय घेतली, ऐंशी न घेता एकोणऐंशी घेतलं भागीला दोन गुणिला पंचवीस. आता यांची बेरीज करूया, एकतीस अधिक एकोणऐंशी बरोबर किती होणार आहेत आपल्याला, इथं विषम संख्या काढलेली आहे. विषम संख्येसाठी पुन्हा तोच सूत्र आहे. तर सर्वात मोठी विषम संख्या कोणती आहे? एकोणऐंशी, आणि सर्वात लहान विषम संख्या एकतीस, म्हणून एकोणऐंशी वजा एकतीस भागीला दोन अधिक एक, तर बरोबर किती येतील? एकूण पंचवीस विषम संख्या, म्हणून इथं एकूण विषम संख्या आपण पंचवीस लिहिलेली आहे. आता बघा, हे बेरीज जी आलेली आहे एकतीस अधिक एकोणऐंशी बरोबर एकशे दहा, तर एकशे दहा भागीला दोन गुणिला पंचवीस, तर एकशे दहाला दोनचा भाग जातो तर तो किती येईल? पंचावन्न, तर पंचावन्न गुणिला पंचवीस बरोबर एक हजार तीनशे पंच्याहत्तर. तर अशा पद्धतीनं ह्या ज्या सर्व क्लुप्त्या आहेत, नैसर्गिक संख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज, दिलेल्या संख्यांच्या दरम्यान समसंख्या, विषम संख्यांची बेरीज किंवा नैसर्गिक संख्यांची बेरीज हे सर्व आपण पाहिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ह्या सर्व क्लुप्त्या आपण लिहून घ्यायच्या आहेत, याचा सराव करायचा आहे, म्हणजे नक्कीच आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये म्हणजे एक मिनिटाच्या आतमध्ये ह्या सर्व क्लुप्त्यांच्याद्वारे यांची उत्तरे काढता येईल. धन्यवाद मित्रांनो.